नमस्कार. आज नवरात्रीचा पाचवा दिवस. आज देवी स्कंदमातेची पूजा केली जाते. ही देवी आपल्या बाळाला घेतलेली, सिंहावर स्वार झालेली आणि चार हात असलेली अशी आहे. हे एक आईच्या रूपाचे प्रतीक आहे. आजचा रंग आहे पांढरा. पांढरा रंग शांततेचे प्रतीक आहे. आपण देवी सरस्वतीला देखील कायम पांढऱ्या रंगाच्या साडीमध्येच पाहतो. आजचा रंग आहे पांढरा. आज मी पांढऱ्या रंगाची kanjivaram saree नेसले. kanjivaram saree भारतातील तामिळनाडूमध्ये विणली जाते. ही साडी विणायला एकूण तीन विणकर काम करत असतात. ही साडी शक्यतो कांचीपुरममध्ये विणली जाते. साऊथ इंडियामध्ये ज्या वेळेला लग्न समारंभ असतात किंवा कोणतंही शुभ कार्य असतं त्यावेळेला ही kanjivaram saree परिधान केली जाते. kanjivaram साडीची किंमत अडीच हजारापासून तर सहा लाखापर्यंत असते. अभिनेत्री रेखा आपल्याला kanjivaram साड्यांसाठी प्रसिद्ध आहे. तिने नेसलेल्या साड्या ह्या पूर्णतः ब्रोकेडच्या असून जरीच्या पूर्ण जरीचं काम केलेलं असतं त्याच्यावरती. त्यामुळे ह्या साड्यांना म्हणजे वल्ली मुहूर्तम असं नाव आहे तिचं, पण ती रेखा साडी म्हणून प्रसिद्ध आहे. kanjivaram साड्यांचं वैशिष्ट्य म्हणजे ह्या साड्यांचे बॉर्डर, पदर आणि साडीचा मध्यभाग हे पूर्णतः भिन्न असतात. म्हणजे त्याला कॉन्ट्रास्ट पदर असतो नेहमी. बॉर्डर ही मोठी असते. इतर साड्या जर पंचेचाळीस इंचाच्या असतील तर kanjivaram saree अठ्ठेचाळीस इंचाची असते. ह्या साडीचा पदर पूर्णतः वेगळा विणला जातो आणि नंतर हा साडीला जोडला जातो. या साड्यांमध्ये वेल, बुट्टी, मोर असे वेगवेगळ्या प्रकारचे नक्षीकाम केलेले असते. आज नवरात्रीच्या पांढऱ्या रंगासाठी आपण kalakand तयार करतोय. तर चला मी तुम्हाला रेसिपी दाखवते. त्याच्यासाठी आधी एक छोटा म्हणजे अर्धा चमच तूप घ्यायचं आहे. त्याच्यानंतर ही आपली पावडर येते नेसलेची दुधाची पावडर, मिल्क पावडर, ती एक वाटी घेतली आहे. त्याच्यामध्ये अर्धा वाटी हे दूध घेतलं आहे आणि पाव वाटी साखर. आता हे सगळं मिक्स करून घेऊया. गॅसवर ठेवायच्या आधी सगळं मिक्स करून घ्यायचं.
आता हे मिश्रण गॅसवर ठेवून त्याला आपण घट्ट होतपर्यंत शिजवणार आहे. असं फिरवत राहायचं. मिश्रण आता एवढं घट्ट झालंय, ते थोडंसं पुन्हा एक अर्धा चमचा तूप टाकायचं आहे आणि एका मोल्डमध्ये काढून घ्यायचं. आता घट्ट झालेलं मिश्रण आता हे असं मी काढलं एका डब्यामध्ये, तर त्याला थोडंसं रोज पेटल्स आणि पिस्ताने सजवूया आणि हे थोडा वेळ सेट व्हायला ठेवूया, बाहेरच ठेवायचं आणि नंतर त्याचे पीसेस करू जरा थंड झाल्यानंतर. आज व्हाईट कलरसाठी व्हाईट फळ कुठचं आणायचं? सगळी फळं कापल्यानंतर तर आतमध्ये व्हाईट दिसतात, पण वरून ग्रीन येलो असं काहीतरी असतात. तर आता हे ड्रॅगन फ्रूट आणलंय, तर आता ते कापून बघते, त्याच्या आतमध्ये व्हाईट कलरचं असतात, तर त्याचे आज क्यूब्स आपण प्रसादासाठी ठेवूया. आज नवरात्रीचा पांढरा रंग आहे. तर ही बघा माझ्या देवीची पूजा. आज सुंदर वस्त्र नेसवलंय आणि असे मस्त मोत्याचे दागिने, मोत्याची नथ, ही पांढऱ्या शेवंतीची वेणी, असं सुंदर सजवलंय देवीला. ही पांढऱ्या शेवंतीची फुलं वाहिली आहेत. हे बघा, काल माझी मैत्रीण वृषाली राजे ही घरी आली होती, तिने हे आणलंय देवीसाठी. तेही पांढऱ्या रंगाचं होतं म्हणून आज ते पण ठेवलं. आणि हा नैवेद्यासाठी केलेला kalakand. आणि फळांमध्ये हे ड्रॅगन फ्रूट कापून ठेवलंय आणि वेलची केळी. काल माझी मैत्रीण मृणाल घरी आली होती, तिने हा नारळाच्या शेलपासून बनवलाय आपला हळदी कुंकूचा करंडा. सुंदर आहे ना? तोही पांढरा होता म्हणून तो पण ठेवला आज. आणि ही शेवंतीच्या फुलांची आज इथे डेकोरेशन केले महालक्ष्मीला. आणि हा तगरीच्या कळ्यांचा गजरा, म्हणजे वेणी आहे ती. आणि ही बघा, ही पावलं माझी मैत्रीण केतकी आली होती, ती घेऊन आली, त्यामुळे आता ही देवी माझी परिपूर्ण झाली. हे बघा, पांढऱ्या रंगासाठी हा गजरा ठेवलाय, हे मोत्यांचे दागिने, बांगड्या, नथ.
असा आज पूर्ण साज केलेला आहे पांढरा. ही बघा, देवांना पण आज पांढरी फुलं वाहिली आहेत. तर आजची माझी पूजा कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अजूनही काही सजेशन्स असतील तर प्लीज कमेंटमध्ये सांगा. आप म्हणजे पुढच्या नवरात्रीच्या दिवसांसाठी मला पण काहीतरी आयडिया येतील. धन्यवाद. आणि ही नथ बघा देवीची, ही माझी मैत्रीण मृणाल, तिने हे हाताने बनवली नथ. काल ती येताना घेऊन आली होती नथ.